नमस्कार, indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत सोलापूर येथील ज्येष्ठ पत्रकार रजनीश जोशी. गेल्या तीस वर्षापासून ते पत्रकारितेमध्ये आहेत. विविध विषयांचा त्यांचा अतिशय गाढा अभ्यास आहे. राजकीय विश्लेषक म्हणून त्यांची ओळख आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत सोलापूर जिल्ह्यातल्या माढा लोकसभा मतदारसंघाची पार्श्वभूमी काय आणि सध्याची राजकीय परिस्थिती काय, हे आपण थेट समजून घेणार आहोत. नमस्कार रजनीशजी, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आम्हाला सुरुवातीला हा माढा लोकसभा मतदारसंघ कधी अस्तित्वात आला आणि त्याची जरा सगळी पार्श्वभूमी सांगा, कोण कोण निवडून आलं वगैरे.
हा, माढा लोकसभा मतदारसंघ म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभेचे दोन मतदारसंघ आहेत. एक आहे तो सोलापूर लोकसभा मतदारसंघ आणि दुसरा जो आहे तो माढा लोकसभा मतदारसंघ. माढा लोकसभा मतदारसंघ हा राखीव याच्यामध्ये आहे. तो पंढरपूर मतदारसंघ म्हणून दोन हजार आठच्या आधी ओळखला जात असे. म्हणजे रामदास आठवले हे त्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून राज्यभरामध्ये आणि देशभरामध्ये सुद्धा त्यांनी लौकिक मिळवलेला होता. तर त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार आठ साली या मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि ती पुनर्रचना झाल्यानंतरचं पहिलं इलेक्शन किंवा पहिली निवडणूक ही दोन हजार नऊ साली झाली आणि त्यावेळेला शरद पवार हे या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून निवडून आलेले होते. तर साधारणपणे या लोकसभा मतदारसंघामध्ये फलटण आणि माण हे सातारा जिल्ह्यामधले दोन सातारा जिल्ह्यामधले दोन तालुके आहेत आणि सोलापूर जिल्ह्यामधले करमाळा, माढा, त्याचप्रमाणे सांगोला आणि माळशिरस असे चार तालुके, असे एकूण सहा तालुक्यांचा मिळून हा मतदारसंघ झालेला आहे. आणि या मतदारसंघामध्ये मिश्र अशा स्वरूपाचे मतदार आहेत. त्यातही प्राबल्य जे आहे ते ओबीसी समाज आणि धनगर समाजाचं हे जास्त प्राबल्य आहे. मराठा समाज हा दोन नंबरच्या स्तरावरती आहे की ज्याच्यामध्ये त्यांचं मतदान दोन नंबरच्या क्रमांकाचं आहे. त्यामुळं हे अशा पद्धतीचा मिश्र ज्याला म्हणता येईल मतदारांचा संघ असा हा आणि आरक्षित असं त्याला आता स्वरूप देण्यात आलेलं आहे की तो त्याच्यावरती आरक्षित म्हणून शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे.
या मतदारसंघामध्ये तालुके तुम्ही सांगितलात, विधानसभा मतदारसंघ किती होते?
मी आता थोडासा थोडासा बदल करतो. आरक्षित हा आधीच्या म्हणजे पंढरपूर म्हणून जेव्हा होता त्यावेळेला तो आरक्षित होता आणि आता सोलापूर आरक्षित केलेला आहे आणि माढा हा ओपन मतदारसंघ आहे.
बरोबर बरोबर. नाही, आता ह्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही तालुके सांगितले, विधानसभा मतदारसंघ किती आहेत?
हे जे आता आपण जे म्हणालो हे सगळे विधानसभा मतदारसंघच आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये आता आपण जर बघितलं तर समजा करमाळा हा विधानसभा मतदारसंघ धरला तर तिथं संजय शिंदे जे मागच्या वेळेला रणजित निंबाळकर म्हणजे सध्याचे विद्यमान भाजपाचे जे उमेदवार आहेत तर त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी निवडणूक लढवलेली होती आणि आता ते करमाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत.
अच्छा,
त्याच्यानंतर त्यांचे बंधू हे माढा लो विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्याच्यानंतर माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार जे आहेत ते राम सातपुते आहेत, ते आता इकडं सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून आहेत. त्याच्यानंतर फलटण आणि माण याच्यामध्ये फलटणला दीपक चव्हाण म्हणून आहेत, ते भाजपचेच आहेत आणि ते विद्यमान आमदार तिथले आहेत. तर माणचे जयकुमार गोरे आहेत, हे पण भाजपचे आहेत, ते तिथले म्हणजे माणचे आमदार आहेत. थोडक्यात हे सगळे. आणि सांगोल्याचे संभाजी आपले जे संभाजी बापू पाटील,
शहाजी बापू पाटील.
शहाजी बापू पाटील जे आहेत तर ते आपले तिथले हे आहेत. तर अशा पद्धतीने ही लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाची रचना माढा याच्यामध्ये आहे.
ते बघा, तुम्ही जे म्हणालात की म्हणजे दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस तीन निवडणुका झाल्या माढा लोकसभा मतदारसंघाच्या, बरोबर ना?
हो, बरोबर.
हा, आता ही दोन हजार चोवीसची निवडणूक आहे. मागच्या निवडणुकीमध्ये भाजपचे खासदार निवडून आलेले होते आणि आता नेमकं असं का झालं की त्यांची उमेदवारी जाहीर झाली की इतकी नाराजी माध्यमांमध्ये पसरत होती? काय कारण आहे त्यांच्या नाराजीवरचं?
तर याच्यामध्ये कसं होतं की रणजित निंबाळकरांची उमेदवारी मागच्या वेळी जी दिलेली होती तर त्यावेळेस मोहिते पाटील हा जो गट त्यांचा आहे, मोहिते पाटलांचा गट, हा भाजपला मतदान करणारा आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेची भाजपची उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं भाजपकडं हे सगळी मोहिते पाटील कंपनी होती आणि मागच्या वेळी हे सगळ्यांनी एक दिलानी निवडणूक लढवलेली होती. त्यामध्ये संजय शिंदे जे आहेत त्यांच्या विरोधामध्ये रणजितसिंह निंबाळकर अशा पद्धतीची ती निवडणूक होती. तर त्यामध्ये माढा आणि करमाळ्याचा परिसर जर सोडला तर बहुतेक सगळा वर्ग जो होता तो माळशिरससह रणजितसिंह निंबाळकरांकडे होता, त्यामुळे ते मागच्या वेळी निवडून आले. परंतु त्या पाच वर्षामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे होतं खासदार म्हणून या भागामध्ये विविध कामं करायला पाहिजे होती, ती काही कामं त्यांनी केलेली नाहीत. किंबहुना कामाचा तर मुद्दा वेगळाच, परंतु लोकांशी संपर्क ठेवणं हा जो त्यातला महत्त्वाचा भाग आहे तोही प्रकार त्यांनी केलेला नाहीये. आणि ते त्यांच्या त्यांच्या तिकडल्या फलटण आणि माण या भागामध्ये जास्त रममाण होते आणि अधूनमधून कधीतरी पंढरपूरला यायचं किंवा एखादा शासकीय कार्यक्रम असेल तर त्यात सहभाग घ्यायचा किंवा आपल्या पंढरपूरच्या ज्या आपल्या आषाढी कार्तिकीच्या पूजा वगैरे असतात, महापूजा, अशा ह्याच्यामध्ये यायचं. रणजितसिंह निंबाळकरांकडून लोकांच्या अपेक्षा खूप होत्या. त्याचं कारण असं की या आधीचे शरद पवार तिथले जे खासदार होते ते देश पातळीवरचं व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांच्याकडून स्थानिक पातळीवरचं अशा पद्धतीचं काहीतरी काम होईल अशी अपेक्षा लोकांनी ठेवलेली होती, ती काही झाली नाही आणि त्यांच्याशी संपर्क ठेवणं हे सुद्धा लोकांना अवघड होऊन बसलेलं होतं. पण नंतरच्या टप्प्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील या मतदारसंघाचे खासदार झालेले होते, तर त्यांना सुद्धा लढत जी होती ती अतिशय जोरात द्यावी लागलेली होती. विशेष म्हणजे त्या काळामध्ये मोहित ह्यांची नरेंद्र मोदींची मोठी लाट होती आणि अशी लाट असताना देखील ते निवडून आलेले होते. त्यामुळं एक समज किंवा अशा पद्धतीचा हे झालं की मोहिते पाटलांचं एक वर्चस्व या मतदारसंघावरती असू शकतं असा एक समज त्याच्यामध्ये दृढ झाला. नंतरच्या टप्प्यामध्ये सगळीच चित्र बदलली, कारण मोदी सत्तेवरती आल्यानंतर दोन हजार चौदा आणि नंतरच्या टप्प्यामध्ये राज्यभर आणि देशभरामधली सगळी चित्र बदलली. त्याच्यामध्ये शरद पवारांनी सत्ता स्थाप ग्रहण केली याच्यामध्ये राज्यामध्ये, त्याच्यामुळे वेगवेगळे फॅक्शन झाले, त्याच्यामध्ये पुन्हा शिवसेनेमध्ये हे झाले, गटबाजी झाली, एकनाथ शिंदे बाहेर पडले. या सगळ्या ज्या गोष्टी घडामोडी घडल्या त्यामुळं या संपूर्ण मतदारसंघामध्ये पण त्याचे प्रतिबिंब जे आहेत किंवा त्याचे प्रतिसाद जे आहेत ते उमटलेले आहेत. या सगळ्या ह्याच्यामुळं झालंय आत्ता असं की शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट आहेत, शिवसेनेचे दोन गट आहेत आणि भाजप आहे, शिवाय काँग्रेस आहे, असं ते सगळं चित्र त्या पॉलिटिकल ह्याच्यामधलं तिथं आपल्याला आढळतं. या सगळ्या ह्याच्यामुळं झालं असं आत्ता की रणजितसिंह निंबाळकरांनाच पुन्हा म्हणजे भाजपने कुठलीही रिस्क न घेता रणजितसिंह निंबाळकर हे एक्झिस्टिंग आहेत तर त्यांनाच पुन्हा एकदा तिथं आपण उमेदवारी देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि त्यांना देवेंद्र फडणवीस आमचा मोठा पाठिंबा मिळालेला आहे, त्यामुळं ते त्यांना ती उमेदवारी मिळाली आहे. इकडं मोहिते पाटील गटाला असं वाटत होतं की हे आपल्याला म्हणजे मोहिते पाटील गटामध्ये धैर्यशील किंवा हे जे लोक आहेत यांच्यापैकी कोणाला तरी उमेदवारी मिळेल असं त्यांना वाटत होतं. प्रत्यक्षामध्ये ही उमेदवारी जी आहे ती रणजित निंबाळकरांनाच दिल्यामुळं मोहिते पाटील गट हा मोठ्या प्रमाणावरती नाराज झाला आणि त्यामुळं हे सगळं आत्ताचं जे काही एकूण राजकारण जे आहे ते एकदम बदललेलं आहे.
मोहिते पाटील गट नाराज झाल्यानंतर अशी चर्चा होती माध्यमामध्ये की जानकर असतील किंवा ते जगताप असतील आणि किंवा देशमुख असतील, ही सगळी मंडळी बंडखोरी करतील, पण सगळ्यांचं बंड शमवण्यामध्ये शरद पवारांना यश आलंय, याच्या मागचं काय गमक आहे?
नाही, आत्ता दृश्य स्वरूपामध्ये आपल्याला असं वाटतंय की शरद पवारांना यश आलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये बार्गेनिंग पॉवर जी आहे उत्तम जानकरांची, तर ती ते बार्गेनिंग त्यांचं यशस्वी झालं असं म्हणता येईल. आत्ता जर आपण परिस्थिती बघितली म्हणजे वर एकूण दृश्य स्वरूपातलं असं आपण म्हणतो की बाबा प्रथम दर्शनी जे आपल्याला दिसतं चित्र त्याच्यामध्ये संजय शिंदे जे करमाळ्याचे आहेत त्यांचा हा पहिल्यापासूनचा विरोध आहे, म्हणजे अगदी आत्तापासूनचा नव्हे, अगदी गेल्या दहा पंधरा वर्षापासून ते मोहिते पाटलांच्या विरोधातले आहेत. बबनराव शिंदे माढ्याचे आमदार आहेत, ते सुद्धा मोहिते पाटलांच्या विरोधातले आहेत. त्याच्यानंतर शहाजी बापू पाटील जे आहेत हे सुद्धा काही मोहिते पाटलांच्या फार जवळच आहेत असं म्हणता येत नाही. त्यांचं जर आता त्यांच्या पक्षाचा एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे ते असल्यामुळं त्यांचा आता उघडपणे भाजपला पाठिंबा आहे. माळशिरस तालुक्यामध्ये राम सातपुते हे निवडून आलेले आहेत, तर त्यांना मोहिते पाटलांनी निवडून आणलं अशा पद्धतीची चर्चा मोहिते पाटीलांनी स्वतःच घडवून आणलेली आहे. त्यामध्ये किती तथ्य आहे ते पण तपासायला लागेल. आणि माण आणि फलटण या भागामध्ये फलटणचं फक्त प्रॉब्लेम निंबाळकरांना येऊ शकतो, त्याचं कारण असं की रामराजे निंबाळकर जे आहेत ते त्यांच्या विरोधामधले आहेत, त्यामुळं तिथं थोडीशी त्यांची अडचण होऊ शकेल.
बरोबर.
आणि माण परिसरामध्ये सुद्धा शरद पवारांचा जर थोडा जो वर्चस्व आहे तो जर लक्षात घेतला तर तिथूनही त्यांना थोडीशी हे करायला लागेल. आत्ताची सध्याची जी ग्राउंड रियालिटी जी आहे याच्यामधलं दृश्य स्वरूपातलं प्राथमिक स्वरूपामध्ये तर आपल्याला रणजित निंबाळकरांचं पारडं जे आहे ते सध्याच्या परिस्थितीमध्ये जड आहे असं आपल्याला दिसतं. आवाज मोठा आहे मोहिते पाटलांची, ही गोष्ट खरी आहे, कारण मोहिते पाटलांचे सगळे जे काही कार्यकर्ते किंवा तो जो सगळा तरुण वर्ग जो आहे हे यांनी आवाज मोठा केलेला आहे, त्यामुळं अशा स्वरूपाचं आपल्याला वाटू शकतं की त्यांचा गवगवा जास्त, त्यामुळे लोक त्यांच्या बाजूने आहेत. तर हे अर्धसत्य आहे, हे चित्र जे आहे ते काही आणखी स्पष्ट झालेलं नाही आहे.
मला रजनीशजी हे सांगा, धैर्यशील मोहिते पाटलांनी जी भाषा वापरली ना, हे बीडचं पार्सल म्हणजे सातपुतेंचं, हे आपण एका रात्रीत ह्याला आमदार केलता, आता ह्याला आपण बीडला पाठवून देऊ, हे जे विधान केलं, या विधानामधनं असा एक दर्प येतोय की आम्ही ठरवू ते करू, आणि त्याच्यामुळे तू कुठला ऊस तोड कामगाराचा मुलगा चिल्लर तुला एका दिवसात आम्ही आमदार केलं, ही जी भाषा आहे आणि हा जो दर्प आहे त्याचा काही मतदारावरती तिकडे परिणाम होतो का?
हो. त्याच्यामध्ये मोहिते पाटलांची भाषा जी आहे ती विजयसिंह मोहिते पाटील हे सभ्य आणि सुसंस्कृत पद्धतीने एकूण त्यांचं वर्तन ह्याच्यामध्ये आहे, परंतु त्यांच्या घरामधले अन्य जे काही आपले हे प्रतिनिधी जे आहेत हे अशाच पद्धतीची भाषा वापरून एक प्रकारे काय म्हणते त्याला उन्मत्तपणा म्हणा किंवा उर्मटपणा म्हणा, याच्यामधला एक भाग असा आहे की तरुण वर्गाला ह्या पद्धतीची भाषा जरा आवडते, जरा याच्यामध्ये राजकारणामध्ये जरा कोणी आक्रमक पद्धतीने बोलायला लागला तर तो माणूस त्याच्या जवळचा आहे, आपल्या जवळचा आहे किंवा आपल्या ह्याच्यामधला आहे असं वाटू शकतं. परंतु मोहिते पाटलांच्या एकूणच पुढच्या पिढ्यांमधली जी भाषा आहे ही अशीच भाषा लोकांनी अनुभवलेली आहे, त्यामुळेच त्यांच्या विरोधामध्ये बऱ्यापैकी वातावरण माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा आहे. आणि त्याचं अगदी उदाहरण द्यायचं झालं तर हे जानकर आत्ता पुन्हा जे मोहिते पाटलांकडे गेलेले आहेत, उत्तम जानकर, या त्यांचे कट्टर विरोधक आहेत. या दोघांमध्ये आडवा विस्तू जात नव्हता अशी परिस्थिती होती, परंतु आत्ता हे राजकीय, मी मगाशी शब्द वापरला सौदेबाजी, बार्गेनिंग, तर त्या सगळ्या अनुषंगाने जानकर पुन्हा त्यांना सामील झालेले आहेत. परंतु हा सगळा जर भाग बघितला तर मोहिते पाटलांची एकूणच भाषा आणि हे सगळं काही योग्य नाही आहे. त्याच्यामधनं एक उथळपणा दिसतो. त्यांना असं वाटतं की याला लोकांचा प्रतिसाद मिळतो आणि मुलं शिट्ट्या बिट्ट्या वाजवून तरुण मुलं जे आहेत ते आपल्याला काहीतरी प्रतिसाद देतात, परंतु त्याचा सुज्ञ मतदारांवरती विपरीत परिणाम निश्चितपणे होणार आहे आणि याची जाणीव त्यांना सुद्धा झालेली आहे की आपण या पद्धतीची भाषा केलेली आहे हे त्यांच्या लक्षात आलं आहे. आणि नंतरच्या टप्प्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचं वर्तन जे आहे ते त्यांनी अधिक चांगल्या पद्धतीने किंवा सभ्यपणे सार्वजनिक जीवनामध्ये वागण्याचा प्रयत्न केलेला आहे. नंतरच्या काळात त्यांनी असं स्टेटमेंट केलेलं नाही आहे.
आता मला हे सांगा की तुमच्या त्या मतदारसंघ आहे ना जो माढा, ह्याचे नेमके प्रश्न काय आहेत की जे संसदेमध्ये मांडले गेले पाहिजेत?
हा, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एक तर बेरोजगारीचा जो मुद्दा आहे, म्हणजे शिक्षणाच्या, आपण जर शिक्षण, आरोग्य आणि रोजगार हा जर मुद्दा याच्यामधला डोळ्यापुढे ठेवला तर या तीनही पातळ्यांवरती माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठे प्रश्न आहेत. एक म्हणजे शैक्षणिक ह्याच्यामध्ये आत्ताच्या काळामध्ये इंजिनिअरिंगचे आणि याचे कॉलेजेस तिथं मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेले आहेत. म्हणजे इंजिनिअरिंगचे पदवीधर मोठ्या प्रमाणावरती निर्माण होत आहेत, परंतु त्यांना तिथं नोकऱ्या मिळाव्यात अशा पद्धतीच्या कंपन्या उपलब्ध नाही आहेत. मग त्या कंपन्यांना तिथं आणलं पाहिजे, त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्यामध्ये वाढवलं पाहिजे, उदाहरणार्थ विमानतळ तिथं सुरू झालं पाहिजे. सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे गमतीचा भाग असा आहे की इतके अगदी आमच्या सोलापूरचे गृहमंत्री सुद्धा होते सुशीलकुमार शिंदे, आणखीन बरीच मोठी मोठी मंडळी जी आहेत ती सोलापूरला एकदा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोन्ही सोलापूर जिल्ह्याचे होते.
बरोबर.
असं इतकं मोठं राजकीय पाठबळ सोलापूर जिल्ह्याला असताना साधं विमानतळ ज्याला म्हणता येईल की जे अगदी पुण्याला किंवा अन्य ठिकाणी सातत्याने जावं लागतं, तर आता गुलबर्ग्याला म्हणजे कलबुर्गीला विमानतळ चांगल्या पद्धतीचं झालंय, विजापूरला चांगल्या पद्धतीचे विमानतळ आता सुरू झाले, त्याचं कामकाज येत्या काही दिवसात सुरू होईल. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी आषाढी कार्तिकीला मुख्यमंत्री येतात, हे सगळे महा मोठे मोठे नेते येतात, राष्ट्रपती उपराष्ट्रपती अशी सगळी मंडळी जी आहेत ही दर्शनाला येतात. पण पंढरपूर परिसरात तरी एखादं विमानतळ असायला हवंय. समजा सोलापूरच्या विमानतळामध्ये काही तांत्रिक अडचणीत आपण असं गृहीत धरू, माळढोकची अडचण असेल किंवा आणखीन काही गोष्टी, पण पंढरपूर परिसरामध्ये एखादं विमानतळ जे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये करता येण्याची शक्यता होती, तर त्याही पद्धतीचा म्हणजे विमानतळ नसल्यामुळं मोठे मोठे उद्योगपती इकडल्या भागात यायला तयार नाही आहेत आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मगाशी म्हणालो तसं पदवीधर बाहेर पडतायत पण त्यांना थेट पुण्याला, मुंबईला किंवा बेंगलोर किंवा अन्य ठिकाणी जायला लागतं, हा त्याच्यातला एक भाग झाला. दुसरं गोष्ट, आरोग्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मोठं इस्पितळ जे काही हवं आहे किंवा रुग्णाची व्यवस्था पाहिजे ती त्या परिसरामध्ये नाही आहे. या लोकांना थेट पुण्याला जायला लागतं किंवा मग तिकडून मुंबई किंवा असं जवळपासच्या कर्नाटकामध्ये वगैरे अशा पद्धतीने जायला लागतं. सोलापूरला जी सुविधा आहे त्या पद्धतीने सोलापूरला काही लोक येतात, त्यामुळे आरोग्याच्या बाबतीमधली अडचण मोठ्या प्रमाणावरती आहे. कृषी विषयक आपण असं जर गृहीत धरलं की हा सगळा कृषी आणि ऊसाचा साखर कारखान्यांचा पट्टा आहे असं आपण गृहीत धरलं आणि या भागामधले साखर कारखाने मोठ्या प्रमाणावरती आहेत असं जरी गृहीत धरलं तरी सुद्धा ह्या साखर कारखान्यांनी ज्या पद्धतीचे दर शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे ते दर दिलेले नाही आहेत. दरवेळी त्याच्यामध्ये आंदोलन आणि या गोष्टी होत राहतात. त्याच्यातून ह्या सगळ्या बरेचसे कारखाने बंद पडलेत. आता मोहिते पाटलांनी सुरू केलेला करकंब जवळचा एक कारखाना होता, तो साधारणपणे एखाद दुसरा गळीत हंगाम त्यांनी बघितला आणि तो कारखाना बंद पडला. बंद पडलेल्या कारखान्यांची संख्या जास्त आहे. त्याचं कारण असं आहे की ऊसाचं उत्पादन आणि साखर कारखाने आणि या सगळ्या गळीत हंगाम या सगळ्याचं एक जे नियोजन असायला पाहिजे, व्यवस्थापन असायला पाहिजे, ते इथल्या भागामध्ये नाही आहे. तिसरी गोष्ट याच्यामध्ये पाणी पुरवठ्याचा जो मुद्दा आहे, सिंचनाच्या आणि पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्या संदर्भामध्ये ती सुद्धा मोठी अडचण अशी आहे की नीरा भाग, नीरा किंवा टेंभू जसं जे पाणी इकडे यायला पाहिजे त्याची मागणी या लोकांनी सगळ्यांनी केलेली होती की त्याच्यामध्ये कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा एक मुद्दा विजयसिंह मोहिते पाटील उपमुख्यमंत्री असताना त्यांनी आणलेला होता की कृष्णा नदीमधून वाहून जाणारं अतिरिक्त पाणी जे आहे पूर आल्यानंतर ते पाणी इकडं वळवून सोलापूरचा जो दुष्काळी पट्टा आहे त्याच्यामध्ये सांगोला आहे, मंगळवेढा आहे, या परिसरामध्ये पंढरपूर तालुक्यातली काही गाव आहेत, या गावांना हे पाणी उपलब्ध करून द्यावं अशा पद्धतीची ती रचना होती. आणि त्याच्यातून उजनी धरणामध्ये हे पाणी न्यावं आणि उजनी धरणातून मराठवाड्यामध्ये सुद्धा परांड्याला हे पाणी देता येणं शक्य होतं. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आणखीन दोन तीन तालुके, त्या तालुक्यांना ते पाणी देणं शक्य होतं. अशा पद्धतीची त्यांनी रचना केलेली होती. आत्ता उस्मानाबादला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जी आहे ती उजनी धरणामधून थेट जलवाहिनी आणलेली आहे तिकडे, तर तोही भाग त्याच्यामध्ये झालेला आहे. पण या पद्धतीने सिंचनाची सुद्धा व्यवस्था व्हायला पाहिजे होती, ती झालेली नाही आहे. त्यामुळं जलव्यवस्थापनाच्या पातळीवरती ऊस हा जो आहे तो मागं पडत चाललेला आहे. तिकडल्या भागातल्या लोकांनी ऊसापेक्षा वेगळं पीक घेण्याचं सुद्धा आता सुरू केलेलं आहे कामकाज. करमाळा भागामध्ये, माढा भागामध्ये केळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती घेतलं जात आहे आणि ऊसाच्या फळ जे आहेत ते कमी करायचं काम लोकांनी केलंय. थोडक्यात सांगायचा मुद्दा काय की साखर कारखाने सुद्धा मागं पडतायत आणि साखर कारखाने सुद्धा अडचणीमध्ये येत आहेत. त्याच्यामध्ये केंद्राची जी धोरणं साखर कारखान्याच्या संदर्भातली आहेत त्यामध्ये खासदारांनी आवाज उठवायला पाहिजे हे खरं जरी असलं तरी हे सगळे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी कृषी मंत्री शरद पवारच होते आणि त्यांना ते शक्य होतं त्या पद्धतीचे निर्णय घेणं. ते दोन हजार नऊला इथले खासदार सुद्धा होते, म्हणजे अडचणीचा मुद्दा कुठल्याही पातळीवरती नव्हता. तरी सुद्धा हे जे सम साखर कारखान्यांचे प्रश्न आहेत तसेच राहिलेले आहेत, नवीन उद्योग येण्याच्या संदर्भामधले प्रश्न तसेच राहिलेले आहेत, पाणी पुरवठा सिंचनाच्या संदर्भातले प्रश्न तसेच राहिलेले आहेत. या आणि लोकांच्या या मूलभूत समस्या ज्या आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही, ही परिस्थिती इथली आहे. आणि त्याकडे लक्ष द्यावं आणि तसा देणारा एखादा खासदार असावा असं इथल्या परिसरातल्या या भागातल्या लोकांना वाटतं. आता साधारणपणे गेल्या पंधरवड्यामध्ये मी सांगोल्यामध्ये, माळशिरस तालुक्यामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये अशा परिसरामध्ये मी काही आमच्या उपक्रमा सकाळच्या उपक्रमानिमित्त फिरलेलो होतो. काही गावांमध्ये बघितलं तर लोकमानस जे आहे हे लोकमानस खासदारांच्या संदर्भामध्ये त्यांना जो भावी खासदार हवाय तर त्यांनी ही सगळी कामं या पद्धतीची जी काही सिंचन मी आता म्हटले ते सगळे मुद्दे जे आहेत हे सोडवणारा खासदार आम्हाला पाहिजे. तो कुठल्याही पक्षाचा असला तरी सुद्धा त्याची काही त्यांना फिकीर नाहीये, पण तो काम करणारा हे व्हावा असं वाटतंय.
पण आत्ता राजकीय स्थिती जी आहे ती पहिल्यापासून अशीच आहे. पक्ष बदलला आहे, माणसं तीच आहेत. जे मोहिते पाटील गटाने मागे बीजेपी मध्ये होते, आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे आलेले आहेत, किंवा हे रणजित निंबाळकर पूर्वी काँग्रेसमध्ये होते, आता बीजेपी मध्ये आलेले आहेत. म्हणजे माणसं म्हणजे पॉलिटिकल लीडर्स जे आहेत ते तेच आहेत, त्यांचे पक्ष फक्त बदललेले आहेत. त्यामुळे आपण असं म्हणतो की बीजेपीची सत्ता आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये हे काँग्रेसकडचेच लोक आहेत. पण असं सगळं एक थोडंसं गमतीशीर याच्यामध्ये.
म्हणजे आपल्याकडे असं म्हणतात ना की कुठूनही पत्ते फिसावं, म्हणजे पत्ते तर तेवढेच आहेत ना, बावन्न पत्तेच आहेत ना.
<laughs> बरोबर आहे, तेच बरोबर आहे.
<laughs>
आणि कसं होतं की यांच्या हातामध्ये साखर कारखाने किंवा हे सगळे जे त्यांच्या हातामध्ये असल्यामुळे लोकांना काय होतं, लोक शेतकऱ्यांचा आणि लोकांचा नाईलाज असा होतो की समजा आपण त्यांच्यापेक्षा वेगळा कोणाला तरी निवडून दिलं तर आपली सगळी कामं अडू शकतात.
बरोबर आहे
शेवटी आर्थिक गणित त्याच्याशी निगडीत
रजनीजी, खरंय रजनीजी, माझ्या मनात एक प्रश्न आला. तुम्ही जे म्हणालात की दोन हजार नऊ ला शरद पवार हे माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते, हे पाच वर्ष ते खासदार होते, ते माढ्याला नाईट वॉचमन म्हणून आले होते का? म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघासाठी त्यांनी बारामतीचा विकास भरपूर केलाय, शेजारीच आहेत, पण इकडे माढ्याला म्हणजे सौदीच्या लेकरासारखं त्यांनी वागवलं का? लोकांच्या काय भावना त्यांच्याबद्दल?
नाही. ही गोष्ट ही गोष्ट खरीच आहे, परंतु पुढच्या टप्प्यामध्ये हे दोन हजार नऊ नंतर दोन हजार पुढचं जे इलेक्शन झालं त्याच्यामधलं चौदाचं, त्या चौदा हा दोन हजार चौदाचं जे इलेक्शन झालं त्याच्यामध्ये लोकांची भावना हीच होती की काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल यांनी काही आपल्याला सहकार्य केलं नाही, भाजपचं आता याच्यामध्ये योगदान, नरेंद्र मोदींचं नाव त्याच्यामध्ये मोठे चर्चेत होतं, त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी मदत होईल आणि आपला भागाचा विकास होईल असं लोकांना वाटत होतं.
चौदाला.
त्यामुळं दुसऱ्या वेळेस शरद पवारांचं नाव जेव्हा उमेदवार म्हणून आलेलं होतं त्यावेळेला लोकमानस हे आपल्या विरोधात आहे हे शरद पवारांनी ताडलेलं होतं, म्हणून त्यांनी तिथं निवडणूक लढवणंच त्या त्यावेळेस रद्द केलं आणि राज्यसभेचे खासदार म्हणून ते गेले तिकडं.
बरोबर
तर हा त्याच्यातला भाग आहे. त्यामुळे शरद पवारांना याची पूर्णपणे जाणीव आहे की आपल्या हातामध्ये ही गोष्टी असताना सुद्धा आपण माढा तालुका माढा लोकसभेचा फारसा विकास करू शकलेलो नाही आणि लोक आपल्याबद्दल नाराज आहेत. पण नंतरच्या टप्प्यामध्ये राजकीय गणित याच पद्धतीची होत गेली किंवा खासदार अशाच पद्धतीने वागत गेले.
खरंय
रणजित निंबाळकरांनी किमान एखादा तरी मोठा उप उद्योग आणला असता किंवा एखादी सांगण्यासारखी गोष्ट कुठली केली असती तरी सुद्धा याच्यामध्ये लोकांना सांगता आलं असतं की बाबा या खासदारांनी या पद्धतीने काम चांगलं केलेलं आहे. किमान संपर्क तरी लोकांशी ठेवणं हा जो मुद्दा आहे तर तो पण सहानुभूतीचा भाग त्याच्यामध्ये नाही आहे. जी काही कामं विकास कामं झाली आहेत ती ह्याच्यामधून झाली आहेत, सिस्टीममधूनच झालेली आहेत, त्यासाठी वेगळे काही प्रयत्न करायला लागलेले नाही आहे. त्यामुळे स्वतः प्रयत्न करून त्यांनी काही आणायला पाहिजे होतं, तोही भाग त्याच्यात झालेला दिसत नाही. त्यामुळं ओव्हरऑल चित्र असंच आहे.
रजनीजी, हम्म रजनीजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. पुढच्या टप्प्यामध्ये अगदी शेवटच्या टप्प्यात काय चित्र असेल ते एकदा पुन्हा एकदा आपण दर्शकांना नक्की सांगू.
हो, येस,
आपण वेळ दिलात, पुन्हा एकदा धन्यवाद. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
thank you, धन्यवाद.